आपण जो काही गोड पदार्थ करतो त्याचा बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा म्हणायचं आणि बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. जसं आपण सुरुवातीला बाप्पांच्या मूर्तीत प्राण आणले होते, आता मूर्तीतले प्राण आपल्याला काढायचे आहे. हातामध्ये अक्षता घेऊन मंत्र म्हणायचा. मंत्र: यांतु देवगणः सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाचाय. हा मंत्र म्हणून मूर्तीवर अक्षदा व्हायच्या. त्यानंतर मूर्ती थोडीशी हलवून घ्यावी. गणपती बाप्पांसोबत काही गोष्टींचं विसर्जन पण करायचं आहे. म्हणजेच पत्री असेल, हार, विड्याची पानं जे काही असेल ते निर्माल्यामध्ये टाकायचं. फळं तुम्ही स्वतः खाल्ली तरीही चालेल किंवा ही फळं तुम्ही प्रसाद म्हणून वाटू.